हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर गाईज, आज मी सकाळच्या नाश्त्याला बनवणार आहे अंडा ब्रेड पकोडे. तर अंडा ब्रेड पकोड्यासाठी मी इथे ब्रेड घेतलेले आहे आणि ब्रेड इथे जे असे स्लाईस बाजूचे कट करून घेतलेले आहेत आणि मी इथे ब्राऊन ब्रेडचा वापर केलेला आहे. तुम्ही कोणताही ब्रेड वापरू शकता. तर असं मी ब्रेड घेतलेला आहे आणि त्यासाठी लागणारे साहित्य आहे अंडा बॉईल, 4 अंडा बॉईल घेतलेला आहे आणि त्यासाठी लागणारे बाकीचे साहित्य गाजर, शिमला मिरची, मेथी, कोथिंबीर, मीठ, कांदा, काली मिरची पावडर, आलं, लसूण, मिरची आणि ओवा, त्याचबरोबर बेसन, हिरवे वाटाणे, तांदळाचं पीठ आणि हिंग पावडर. तर हे सर्व सामग्री मी घेतलेली आहे अंडा ब्रेड पकोड्यासाठी. तर आता मी बनवायला सुरुवात करते. तर गाईस, इथे पहिलं अगोदर बेसनचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये आपल्याला बेसन घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ आणि इथे मी थोडं ओवा घेतला होता ते सुद्धा त्यामध्ये घालणार आहे आणि थोडंसं मीठ आणि थोडी हळदी. तर गाईस, असं मी हळदी घातलेली आहे. आता त्याचं आपण पाणी घेऊन त्याचा बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून त्याचं बेसनचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर असं मी बेसनचं पहिलं बॅटर बनवून घेते पटापट. अगदी सोपी रेसिपी आहे अंडा ब्रेड पकोडेचे, पकोडे किंवा कटलेटसुद्धा आपण बोलू शकतो. असं थोडं थोडं पाणी घालून बेसनचं बॅटर बनवून घ्यायचं पहिलं. तसं छानपैकी बॅटर बनवून घेतलेलं आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट बॅटर ठेवायचं नाही, मिडियम ठेवायचं आहे. तसं छानपैकी असं बॅटर बनवून घेतलं. आता याला आपण साईडला करून ठेवूया. आता इथे मी मिक्सी घेतलेली, मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये वाटाण्याचे दाणे आणि आलं, लसूण आणि मिरची हे पहिलं घालून वाटून घ्यायचं आहे. नंतर वाटाण्याचे दाणे त्यामध्ये घालायचे. पहिलं मी हे वाटून घेते आलं आणि लसूण, त्यानंतर मी वाटाणे वाटून घ्यायचे. तर गाईस, असं मी आलं लसूण पहिलं वाटून घेतलं. आता यामध्ये घालणार आहे वाटाणे, हिरवे वाटाणे. वाटाणे साफ करून धुवून घेतले होते.
आता याला वाटून घेऊया. तर गाईस असं छानपैकी वाटाणेसुद्धा मी वाटून घेतलेले आहे. आता बाकीची प्रोसिजर करायला घेते, बनवायला घेते अंडा ब्रेड पकोडे. गाईस दुसरी वस्तू ॲड केली रेड चिल्ली फ्लेक्स आणि पिझ्झा ऑर्गेनो, हे सुद्धा मी वापरणार आहे. अगर नसेल तर नाही घातलं तरी चालेल. मी स्कूलच्या टिफिनसाठी नाश्ता बनवत आहे, तर मुलांना असं बनवून दिलं तर मुलं आवडीने खातात. आता ही सर्व सामग्री आपल्याला एकत्र करायची, असं छानपैकी बनवून घ्यायचं आहे. अगर ह्यामध्ये कोबी असेल, पत्ताकोबी, ते सुद्धा बारीक, एकदम बारीक कापून त्याला ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे असेल तर. आणि त्यामध्ये अगर ब्रोकोली किंवा मक्याचे दाणे हे सुद्धा बारीक करून घ्यायचे, ब्रोकोलीला बारीक किसून घ्यायचे आणि ह्या मसाल्यामध्ये वापरायला घ्यायचे अगर असेल तेव्हा. आता माझ्याकडे जेवढी भाजी होती तेवढं त्याचा वापर मी केलेला आहे. ह्यामध्ये मेथी, कोथिंबीर, कांदा, गाजर, शिमला मिरची हे सर्व घेऊन याचं मी मसाला बनवायला घेत आहे. आणि त्याचबरोबर हिरवे वाटाणेसुद्धा घेतलेले आहेत. असं छानपैकी मसाला पहिलं बनवून घ्यायचा. आता यामध्ये आपण घालायचं आहे pizza oregano, red chilli flakes आणि थोडंसं हिंग पावडर. आता हे सर्व सामग्री घेऊन त्याचा मसाला बनवून घ्यायचा. आता हे सर्व एकत्र व्यवस्थित करून घ्यायचं. आता यामध्ये जे आपण बॉईल अंडी घेतलेले त्याला किसणीने बारीक किसून त्यामध्ये वापरायचं आहे. जसं मी आता हे असे वापरत आहे. एकदा असं मुलांना किंवा घरी नाश्ता बनवून बघा, खूप छान टेस्टी असं नाश्ता बनतं. असं छानपैकी <clears throat> अंडा बारीक किसून घ्यायचं. आता हे सर्व एकत्र करून घेऊया. अगर मुलांना बॉईल अंडा पसंत नसेल तर असं बनवून द्यायचं नाश्ता, त्यामध्ये बॉईल अंडा वापरून तर मुलं आवडीने खातील. माझ्या मुलाला सुद्धा बॉईल अंडा आवडत नाही, तर त्याला मी असं नाश्ता बनवून त्यामध्ये अंडा घालून देते. मुलांना सर्व वस्तू खायला घालायचं, तसं एकत्र करून घेते. असं छानपैकी मी मसाला बनवून घेतलेला आहे. आता पकोडे बनवायला घ्यायचे. आता हे बॅटरसुद्धा छानपैकी झालेलं असं पाहू शकता, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही आहे, एकदम असं बनवून घ्यायचं आहे व्यवस्थित.
आता इथे कटिंग बोर्ड घेतलं, त्यामध्ये असे ब्रेड स्लाइस ठेवले. आता ह्या ब्रेड स्लाइसवरती जे आपण मसाला तयार केलेला आहे ते आता लावून घ्यायचे ब्रेडवरती आणि त्याचे आपल्याला पकोडे बनवायचे आहेत. चांगलं व्यवस्थित मसाला भरून घ्यायचा आहे. खूप छान टेस्टी नाश्ता बनतं आणि हेल्दीसुद्धा नाश्ता आहे. त्यामध्ये सर्व आपण भाजीचा वापरसुद्धा केलेला आहे आणि बॉईल अंड्याचा सुद्धा वापर केलेला आहे. आता हे सर्व मसाले या ब्रेडवरती लावून घेते मी. असं छानपैकी मसाला मी भरून घेतलेला आहे, पाहू शकता. असं व्यवस्थित ब्रेडला मसाला भरून घ्यायचा आहे. जेवढा मसाला आपण घेतो त्याचा पूर्ण मी वापर केलेला आहे. आता यावरती आपण ब्रेड स्लाइस ठेवायचे, थोडासा प्रेस करायचा आहे. हे दोन स्लाइस आहेत, त्यावरती हिरवी चटणी मी लावून घेणार आहे. आणि हे दोन स्लाइस होत्या त्यावरती हिरवी चटणी लावली नाही, कारण ते मुलांना द्यायचं आहे टिफिनसाठी. अशी हिरवी चटणी लावून घ्यायची ब्रेड स्लाइसला. असं छानपैकी बनवून घ्यायचं आहे. आता याला ब्रेडला कट करायचं आहे. ज्या आपण मुलांच्या टिफिनसाठी बनवून देतो तेव्हा छोटेसे पीस करून त्याचे पकोडे बनवून द्यायचे. ते टिफिनसाठी असे कट करून घ्यायचे. असं छानपैकी असे पीस करून घेतलेले आहेत, पाहू शकता असे पीस केलेत. आता ते पीस आहेत एक एक करून बेसनमध्ये घालायचे आहेत. आता इथे कढई घेतली आणि त्यामध्ये तेल सुद्धा घातलेलं आहे फ्राय करण्यासाठी. आणि आता बेसनमध्ये एक एक पीस असं घालून व्यवस्थित असं ब्रेडला प्रेस करायचं आहे आणि ते आता यामध्ये बुडवायचं आहे बेसनमध्ये. गॅस आता थोडं फास्ट होते. तेल सुद्धा गरम झालेलं आहे.
असं छानपैकी तेलामध्ये सोडायचं आहे. आता गॅस स्लो ठेवलाय. जेवढ्या तेलामध्ये येतील तेवढेच आपण ब्रेड घालून घ्यायचं आहे. आता गॅस थोडा फास्ट होते, कमी फास्ट कमी फास्ट असं गॅस ठेवायचं आहे आणि ते फ्राय करून घ्यायचं आहे. तर गाईस हे आता झालेले आहे. आता याला आपण काढून घेऊया. अगर तुम्हाला चीजचा वापर करायचा असेल तर मसाल्यामध्ये चीज घालू शकता. तर असं छानपैकी बनलेले. आता बाकीचे पटापट मी बनवून घेते.
तर गाईस आता हे शेवटचं आता राहिलं आहे फ्राय करण्यासाठी. गाईस असं एकदम छान आणि असे कुरकुरीत असं झालेलं आहे, पाहू शकता. आणि एकदम असे सॉफ्ट झालेलं आहे, बाहेरून असं कुरकुरीत आहे आणि आतमधून एकदम असं सॉफ्ट बनलेलं आहे. असं टेस्टी सकाळचा नाश्ता बनवून घ्यायचा आहे अंडा ब्रेड पकोडे किंवा कटलेट. तर असं छानपैकी आता मी बनवून घेतलेलं आहे. आता हे झालेलं आहे, काढून घेऊया. गॅससुद्धा बंद केलं. असं छान असं कुरकुरीत बनलेलं आहे, बाहेरून तसं कुरकुरीत वाटतं. तसं मी तुम्हाला आता कट करून दाखवते कसं बनलेलं आहे. बाहेरून तर एकदम कुरकुरीत आहे आणि असे आतून एकदम सॉफ्ट आणि असं मऊ बनलेलं आहे, पाहू शकता. तसं छानपैकी बनवून घ्यायचं आहे ब्रेड अंडा पकोडे. तर हे पकोडे आहेत ते हिरवी चटणी टोमॅटो सॉस बरोबर घेऊ शकता खाण्यासाठी. तर मी हिरवी चटणी आणि टोमॅटो सॉस घेतलेला आहे. तर गाईस ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.